आज मी बनवणार आहे गोड आंबट अशी कढी आणि त्याच्याबरोबर खाण्यासाठी जीरा राईस. चला तर मग सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. सर्वात आधी जीरा राईस बनवून घेऊया. त्यासाठी एका भांड्यामध्ये 2 वाटी तांदूळ घालून घ्यायचे. मी इथे बाजारात जो जीरा राईस मिळतो त्याचा वापर केला आहे. आता याच्यामध्ये पाणी घालून 2 ते 3 वेळा हा स्वच्छ धुवून घेऊयात. 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून झाल्यानंतर पुन्हा पाणी घालून हा 5 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देणार आहोत. कुकरमध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये 2 तमालपत्रे घालायची, 2 ते 3 लवंगा घालायच्या, 1 चमचा जिरे घालायचं आणि तेलावरती अर्धा मिनिटासाठी हे छान परतून घ्यायचं. परतून झाल्यानंतर तांदूळ जो आपण भिजत घातला होता त्याच्यामधलं पाणी काढून घ्यायचं आणि हा संपूर्ण तांदूळ या कुकरमध्ये घालून घ्यायचा. चमच्याने तांदूळ एकदा मिक्स करून घ्यायचा. मिक्स करून झाल्यानंतर इथे पाणी घालून घेऊयात. 2 वाटी तांदळासाठी इथे 4 वाटी पाणी मी घालून घेणार आहे. तुमचा तांदूळ कसा आहे त्याच्यावरती पाण्याचं प्रमाण अवलंबून असतं, त्यानुसारच पाण्याचा वापर करायचा आहे. आता पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. चवीनुसार मीठ घालूया वरतून आणि झाकण लावून एक 2 ते 3 शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण कढी बनवायला घेणार आहोत. त्यासाठी कढीला लागणारा मसाला तयार करून घेऊयात. मी इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. तुम्ही मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा इंच आलं घालायचं, 10 ते 15 लसूण पाकळ्या घालायच्या, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि मिक्सरला बारीक असा फिरून घ्यायचं. आता हे एका भांड्यामध्ये बाजूला काढून घेऊयात. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1 वाटी दही घालून घेणार आहे. दही थोडंसं आंबटच वापरायचं आहे, त्यामुळे कढी आणखीन छान लागते. 1 चमचा बेसन घालायचं, अर्धा चमचा हळद घालायची, चवीनुसार मीठ घालायचं, पाव चमचा साखर घालायची आणि मिक्सरला फक्त एकदाच फिरून घ्यायचं.
एक अशा प्रकारे बॅटर तयार करून घ्यायचं. चला तर मग आता कढी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी कढईमध्ये 3 चमचे तेल घालून घ्यायचं. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा राई घालायची, अर्धा चमचा जिरे घालायचं, चिमूटभर हिंग घालायचं, थोडीशी कढीपत्त्याची पाने घालायची आणि छान अशी फोडणी तयार करून घ्यायची. एकदा चमच्याने मिक्स करून घेऊयात. जे वाटण तयार करून घेतलं होतं ते घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा चमच्याने अर्धा मिनिटासाठी परतून घेऊयात. मसाले छान भाजले गेले पाहिजेत. गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आहे. आता मिक्सरमधलं जे मिश्रण आहे दही आणि बेसनाचं ते घालून घेऊयात. त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून तेच पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचं. पाण्याचं प्रमाण तुम्हाला कितपत कढी दाटसर आणि पातळ हवी आहे त्यानुसार पाणी घालायचं आहे. आता चमच्याने एकदा छान मिक्स करून घ्यायचं. उकळी येईपर्यंत मध्ये मध्ये चमच्याने असं सतत हलवत राहायचं आहे. आता एकदा मिठाचं प्रमाण आपण बघूयात. एकदम परफेक्ट झालं आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर आणखीन थोडं मीठ तुम्ही इथे घालू शकता. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि चमच्याने एकदा छान ढवळून घ्यायचं. गरमागरम कढी पण इथे तयार झाली. इथे बघू शकता भात देखील आपला छान असा शिजला गेला आहे. गरम गरम जीरा राईस आणि त्याच्यासोबत खाण्यासाठी गोड आंबट अशी दहीची कढी फार छान लागतं. चला तर मग आता मी इथे वाढायला सुरुवात करणार आहे. भातावरती अशी थोडी थोडी कढी घालून खाण्यासाठी कोणाला आवडणार नाही? मला तर फार आवडते आणि माझ्या मुलांना देखील. चला तर मग आजच ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा.